नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मराठा आरक्षण हा जो ज्वलंत प्रश्न सध्या महाराष्ट्रात सुरू आहे, खरं तर हा प्रश्न संपायला हवा होता पूर्वीच, म्हणजे खूप पूर्वीपासूनच मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्यांना आरक्षणाची गरज आहे. मागासलेल्या आर्थिकदृष्ट्या बरीच संख्या आहे मराठ्यांची आणि त्यामुळेच अनेकांच्या आत्महत्या होत आहेत असं म्हणणं आहे आरक्षणवाद्यांचं, आरक्षण मागणाऱ्यांचं. आणि अनेक मराठा मुख्यमंत्री होऊन गेले पण आरक्षण काही मिळालं नाही. आणि शेवटी दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीसांनी आरक्षण दिलं, मग ते पुढे सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. हा सगळा इतिहास मी सांगणार नाही. आता ManojJarange यांनी नवीन आंदोलन पुन्हा एकदा नव्याने उभारलं आरक्षणाचं. खूप प्रचंड असं मोठं आंदोलन झालं आणि एकदाच आरक्षण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये कायदा करून, म्हणजे घटनेच्या स्वरूपातच किंवा जे वैधानिक आरक्षण किंवा जे संवैधानिक म्हणूयात आपण, तसं आरक्षण दिलं दहा टक्के. आता हे आरक्षण कोर्टात टिकेल न टिकेल हा पुढचा प्रश्न आहे, पण सरकारची जबाबदारी आणि सरकार ते नक्की टिकवणार, सरकारने तसं वचनही दिलंय. पण आरक्षणाचं आंदोलन थांबलं का? आता ज्या काही घटना समोर होत्या त्या निमित्ताने हे लक्षात येतंय की कुठल्याही आंदोलनामध्ये हौशे नवशे गौशे असतात. हौशे म्हणजे हौशी लोक असतात की ज्यांना खरोखर एखादी गोष्ट व्हावी असं वाटतं आणि आपण काहीतरी करावं म्हणून ते आंदोलनात सामील होतात. काही लोक नवशे असतात जे नवखे असतात पण त्यांचा हेतू प्रामाणिक असतो, ते आंदोलनात सामील होतात. गौशे आरक्षणाच्या निमित्ताने, आंदोलनाच्या निमित्ताने आपला वेगळा अजेंडा पुढे आपल्याला रेटता येतो का, असे गौशे म्हणूयात. काही गवसतं का आपल्याला, आपल्या मनातली सुप्त हेतू पूर्ण करायला, असे लोक असतातच प्रत्येक आंदोलनात. तसंच झालंय. आता ManojJarange यांच्या हेतूबाबत माझ्या मनात अजिबात शंका नाहीये. त्यांनी उपोषण केलंय, प्राणांतिक उपोषण झालं, त्यांची तब्येतही बिघडली, त्यामुळे त्यांचा आरक्षणाचा हेतू असेलच, खरा हेतू तोच असेल. म्हणजे आरक्षण तो बहाणा आहे, फडणवीस निशाण आहे, आरक्षण तो बहाणा आहे, ब्राह्मण निशाण आहे, अशा सगळ्या प्रकारचे विचार आपण ऐकलेले आहेत. काय याचं कारण आहे? कारण जरांगेंनी जे काही उद्गार काढले होते, बामणी कावा असं ते म्हटले होते आणि त्यांचा रोख खास फडणवीसांवर होता. त्यानिमित्ताने त्यांनी फडणवीसांना शिव्या घातल्या. इतर कोणाला म्हणजे इतर अनेक पक्ष आहेत त्यांना कोणाला काही न बोलता, ज्या पक्षांनी पूर्वी आरक्षण दिलं नाही, ज्या पक्षांनी आरक्षण कोर्टात घालवलं, अशा कोणाला काही न बोलता फडणवीसांवरच निशाणा साधला गेला होता.
जरांगेंनी नंतर माफी देखील मागितली. मग तीन मिनिटात ब्राह्मण संपवू अशी वल्गना करणारा तरुण किंचक नवले याला देखील आता अटक झालेली आहे. पण अजूनही ज्या बातम्या येत आहेत त्यावरून लक्षात येते की खरोखर आरक्षण हवं होतं का? होय, आरक्षण हवं होतं की दुसरा काही हेतू होता? म्हणजे आरक्षणाच्या निमित्ताने याच्यात अतिरेकी विचारांचे लोक घुसले होते, हिंदुत्व द्वेषी किंवा हिंदू द्वेषी सनातन धर्म संपवणारे लोक याच्यात घुसले होते का? आणि आता आंदोलन ते पुढे नेत आहेत का, अशी शंका मनात निर्माण होते. म्हणजे जरांगे यांच्या निमित्ताने किंवा यांच्या पाठून, यांच्या आडून हिंदूंवर आघात करणारे लोक, हिंदू धर्म संपवण्यासाठी टपलेले लोक, आता मी इतर धर्मांची नावं घेणार नाही कुठल्या की हे लोक कोण असतील याची, पण हे अतिरेकी विचारांचे किंवा हे कम्युनिस्ट, हे नक्षलवादी लोक म्हणूयात आपण, हे सगळे आता आरक्षणाच्या आंदोलनात शिरलेले आहेत आणि त्यानिमित्ताने त्यांचा हिंदू द्वेष बाहेर येतोय. हिंदू धर्म हा सहिष्णू आहे मी नव्याने सांगण्याची गरज नाही, आणि सहिष्णू आहे म्हणूनच अनेक वेळा हिंदू धर्माला संघर्ष करावा लागलाय. तसा संघर्ष, होय, अनेक वेळा संघर्ष म्हणजे धर्मांतराच्या निमित्ताने, सक्तीचे धर्मांतर, प्रेमाने गोडी गुलाबने धर्मांतर, इतकं करूनही हिंदू संपत नाही म्हटल्यानंतर मग सिनेमाद्वारे हिंदूंच्या प्रथांवर टीका करणे, अंधश्रद्धांबद्दल बोलणे, खास हिंदूंच्याच अंधश्रद्धांबाबत अजेंडा पुढे चालवणे, अशा अनेक गोष्टी आपण बघितल्या आहेत. आता तशीच एक गोष्ट समोर येते की ब्राह्मणांना दक्षिणा देणे बंद करा, दक्षिणा प्राईज कमिटी स्थापन झाली, त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, सगळीकडे फिरत असेल तो व्हिडिओ, आणि तो व्हिडिओ खरं तर मराठा आरक्षणाचं आंदोलन बदनाम करतोय. होय, कारण आरक्षण हा हेतू आहे कळतच नाही त्या व्हिडिओतून. ब्राह्मणांना दक्षिणा देणे बंद करून आरक्षण कसं मिळेल हा एक प्रश्न आहे, आणि मिळालेलं आरक्षण मग ते काय आहे जे विधानसभेत एकनाथ शिंदे यांनी पास करून घेतला आरक्षणाचा कायदा आणि मिळालं ते काय आहे? आणि आरक्षण मिळालं असेल तरी पण दक्षिणा प्राईज कमिटी स्थापन करण्याचं कारण काय? म्हणजे हा ब्राह्मण द्वेष फक्त ब्राह्मण द्वेष आहे का? नाही, फक्त ब्राह्मण द्वेष नाही, हा हिंदू द्वेष आहे. कारण तुम्हाला एक माहिती आहे की ब्राह्मण हा दक्षिणा दारोदार मागत फिरत नाही. म्हणजे होळीच्या वेळा किंवा सणासुदीच्या दिवाळीला जसे पोस्ट मागत, दिवाळीची पोस्ट द्या म्हणून आपल्या दारू लोक येत असतील, ते काही मागत असतात दिवाळीच्या निमित्ताने सणासुदी, तसं ब्राह्मण कधीच दक्षिणा मागायला जात नाही. जेव्हा एखादं मंगल कार्य विवाहापासून किंवा अगदी दुसरंही कार्य असेल, जे मर्तिकाचं कार्य असेल, ते करणारे ब्राह्मण वेगळे असतात. हा असं कार्य केलं जातं, त्यासाठी ब्राह्मणाला बोलवलं जातं, त्यावेळी त्याच्या मेहनताना म्हणून ती दक्षिणा दिली जाते. म्हणजे कार्याबद्दल असते, त्यांनी केलेल्या कामाबद्दल असते. देवाची सेवा जी आपल्याद्वारे होऊ शकत नाही, कारण आपल्याला संस्कृत मंत्र माहीत नसतात, ती पूजा विधी माहीत नसतो, ती पूजा व्यवस्थितपणे करणारा म्हणून ब्राह्मण आपण बोलवतो आणि आपण त्याला दक्षिणा देतो. खरं तर सगळ्याच जातीचे लोक आता पूजा करू शकतात.
आता अजिबात असं काही राहिलं नाही की ब्राह्मणांनीच पूजा करावी. तुम्हाला माहिती असेल की अनेक ठिकाणी इतर जातीचे ओबीसी मधले किंवा मराठा पुजारी देखील आहेत, तरी देखील ब्राह्मणांना दक्षिणा देणे बंद करा. किती गैरसमज आहे. म्हणजे पूजाविधीच बंद करा थोडक्यात, कारण तुम्ही पूजा केली तरच ब्राह्मण दक्षिणा मागणार. तुम्ही पूजाच नाही केली, कुठला विधीच नाही केला तर कशाला दक्षिणा द्यायची गरज आहे? म्हणजे विधी करणं बंद करा. हिंदुत्वातले जे काही विधी आहेत, विवाहापासूनचे मर्तिकापर्यंतचे किंवा इतर जे काही व्रत आहेत, पूजा आहेत, त्या करणं बंद करा. म्हणजे ब्राह्मणांना दक्षिणा देण्याचा प्रश्नच येणार नाही. बघा, या मागचा खरा हेतू काय की तुम्ही पूजाविधी बंद करा, तुमच्या हिंदुत्वाच्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत धार्मिक, त्या सगळ्या करणं बंद करा, म्हणजे ब्राह्मणांना दक्षिणा देऊ नका. तर ही शंका आता निर्माण होते आणि आरक्षणाचं आंदोलन आता चुकीच्या दिशेने चाललंय. ManojJarange नेता आहेत असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण त्या व्हिडिओमध्ये भाषण करणारे ManojJarange नाही आहेत. ते कोण आहेत तपास लागेल, शोधून काढलं जाईल. आणि हा अजेंडा कोणाचा आहे, संभाजी ब्रिगेड आहे का याच्या मागे, माहीत नाही मला, कारण संभाजी ब्रिगेड हिंदू द्वेष म्हणत नाही, मात्र शिवधर्म त्यांनी स्थापन केला, त्यामुळे संपूर्ण हिंदू समाजावर किंवा सनातन धर्मावर केलेली ही टीका, सनातन धर्म संपवण्याचा डाव नेमका कोण करत आहे, या कुठल्या शक्ती आहेत, हे खरोखर शोधून काढण्याची गरज आहे. कारण दक्षिणेचा आणि ब्राह्मणांचा आणि आरक्षणाचा याचा तसा काही संबंध नाही. अर्थोअर्थी अर्थोअर्थी काही संबंध असला तरी देखील ब्राह्मणांना दक्षिणा देणे बंद करा अशी घोषणा करणे, अशी कमिटी, दक्षिणा प्राईज कमिटी, म्हणजे पूजाविधी बंद करा. पूजाविधी बंद करा म्हणजे हिंदू धर्म संपवा. तर हिंदू धर्मावर आघात असलेलं हे आंदोलन, हिंदू धर्मावर आघात करणाऱ्या आंदोलना आडून जे अतिरेकी आहेत, जे कम्युनिस्ट आहेत, जे याच्यात घुसलेले आहेत आणि जे आंदोलन बदनाम करण्याचे काम करत आहेत, त्या लोकांना नक्कीच वठणीवर आणलं पाहिजे. समाजानेच, मराठा समाजानेच याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे की हे आंदोलन कुठल्या दिशेला जात आहे आणि हिंदू धर्म संपवण्यासाठी ज्या दुष्टशक्ती अनेक वर्षांपासून, अनेक शतकांपासून कार्यरत आहेत, त्या पुन्हा कामाला लागलेल्या आहेत आणि आरक्षणाच्या निमित्ताने त्या आता पुढे येत आहेत. मराठा समाजाला ते बहकवण्याचं काम करतायत, मराठा समाजाची दिशाभूल करण्याचं काम वेगाने सुरू आहे आणि ते आरक्षणाच्या आडून सुरू आहे. म्हणून अतिशय वाईट आहे की एखादा संपूर्ण समाज वेठीस धरला गेला आहे. खरं तर दहा टक्के आरक्षण मिळाल्यानंतर अनेक लोक, अनेक मराठा यातून आता बाजूला झालेत, आंदोलनाला प्रतिसाद कमी मिळतोय आणि म्हणूनच की काय ही सगळी आंदोलनाची ऊर्जा ब्राह्मण द्वेषाकडे किंवा हिंदू द्वेषाकडे वळवली जाते आहे काय, हे तपासण्याची गरज आहे. आणि समाजाने विवेकाने शांतपणे सनातन धर्माच्या पूजाविधींबद्दल, धार्मिक विधींबद्दल ब्राह्मण खरोखर दक्षिणा मागत फिरतो काय, तो तुमच्या दाराशी येतो काय, आणि सगळेच ब्राह्मण पूजाविधी करून पोट भरतात काय, यावर शांतपणे विचार करण्याची गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.